अध्यक्षपदासाठी भाग्यश्री सुयोग सावकारे हिचं नाव नॉमिनेशन फॉर्म होता या नगराध्यक्षपदासाठी भरलेला आहे. या निमित्तानं मी आवाहन करतो की आमच्या शिवसेना उबाठा गटातर्फे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी तिचा उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केला आहे. तमाम मतदारांना या निमित्तानं विनंती करतो की आमच्या या कॅन्डिडेटला या शिर्डीच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी निवडून द्यावं, अशा प्रकारचं आवाहन आणि विनंती करतो.
साहेब, महाविकास वतीने एवढा लेट का करण्यात आलेलं आहे? काय नेमकं कारण होतं उमेदवारी अर्ज?
सर्वच आज आज फॉर्म भरले, तसं लेटचं काहीच कारण नसतं. सर्व अभ्यास करून आम्ही हा फॉर्म भरलेला आहे.
आता हे युतीमध्ये लढणार आहात का स्वबळाचा नारा आहे?
आज आम्ही युतीचं म्हणूनच लढत आहोत.
यामध्ये काँग्रेसच्या काही उमेदवारांचे दाखल होणार अर्ज?
दिसेल आपल्याला, चित्र स्पष्ट होईल दुपारपर्यंत.